कर्नाटक राज्यातील श्री क्षेत्र halsidhnath गाव म्हणजेच आप्पाचीवाडी इथे आपण आलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, मी साहिल, Marathi Vlogs Sahil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरच्या बेळगाव जिल्ह्यातल्या आप्पाचीवाडी इथे हलसिद्धनाथांचं मंदिर आहे. कुर्ली या गावात हलसिद्धनाथांची एकूण 3 मंदिर आहेत. एक मंदिर म्हणजे वाडा मंदिर, दुसरं मंदिर म्हणजे घुमट मंदिर आणि आपण आज आलोय ते म्हणजे खडक मंदिराला. चला आपण खडक मंदिराला भेट देऊया. इथे येण्यासाठी तुम्हाला पक्क्या रस्त्याची सुद्धा सोय आहे आणि आजूबाजूला पार्किंगची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. हलसिद्धनाथांचं मंदिर हे खूप प्रशस्त असं आहे आणि आजूबाजूला तुम्हाला वेगवेगळे नक्षीकाम केलेले घुमटसुद्धा पाहायला मिळतात. आणि सोबतच पुढे तुम्हाला पाहायला मिळणार आहे ती म्हणजे मंदिराची मुख्य कमान. आजूबाजूला इथे नैवेद्यासाठी लागणारा फळ, नारळ, प्रसाद यांचे सर्वांचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण येऊन पोचतो ते म्हणजे मुख्य कमानीजवळ श्री हालसिद्धनाथ क्षेत्र आप्पाचीवाडी आहे. कमानीवर आपल्याला भगवा झेंडा फडकलेला पाहायला मिळतो. आणि आपण आत प्रवेश करायला जातो तेव्हाच आपल्याला अगरबत्ती लावण्यासाठी किंवा धूपकांडी लावण्यासाठी असणारा ट्रे सुद्धा पाहायला मिळतो. ही मंदिराची कमान काही एखाद्या महाद्वारापेक्षा कमी नाही आहे. इथे तुम्हाला 2 देवळी पाहायला मिळतात आणि पक्ष्यांचं वास्तव्य सुद्धा पाहायला मिळतं. हलसिद्धनाथांचं मंदिर हे चारी बाजूंनी खांबानी वेढलेलं आहे. इथे तुम्हाला प्रशस्त भिंती पाहायला मिळणार नाही, परंतु मोठाली शेड मात्र पाहायला मिळेल. इथे मला जात असताना जागोजागी पोपट सुद्धा उडताना दिसले. मंदिराचं बांधकाम आणि त्याचं भव्यता अगदी डोळ्यात भरून जाणारी आहे. खाली असलेलं दगडी बांधकाम, मोठमोठ्याल्या खांब हे सर्व मनमोहक दृश्य आहे. आपल्याला खूप मोठ्या घंटासुद्धा लटकलेला पाहायला मिळतात आणि बाळूमामांच्या विशेष प्रेम असलेल्या मेंढ्या सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. मंदिराच्या आवारात मोठमोठाले वृक्षसुद्धा स्थिरावलेले पाहायला मिळतात आणि एकूणच परिसर हा खरं तर शांततापूर्वक आहे. आपण पुढे जाऊन आता खडक मंदिरातल्या या देवाचं दर्शन घेऊया. हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.
थोडं पुढे गेल्यावर आपण पाठी येऊन पोचतो ते म्हणजे अजून एका मंदिरात. हे सुद्धा मंदिर संगमरवरीच्या टाईल्सने नटलेलं आहे. शिवाय इथले खांब सुद्धा लक्षवेधी आहेत. या मंदिरात आपण जे कळस लावलेले पाहतोय ते खरं तर भक्तांनी त्यांचा नवस पूर्ण झाल्यावर पालखीला वाहिलेले कळस आहेत. म्हणजे एखाद्या भक्ताचा जर नवस पूर्ण झाला तर तो भक्त इथे येऊन हे कळस अर्पण करतो आणि तोच कळस मग पालखीला जत्रेच्या दिवशी लावला जातो. आपल्याला पुढे जे दोन कपाटं पाहायला मिळत आहेत त्यात खरं तर आहेत हे ढोल, जे भाकणुकीच्या दिवशी म्हणजेच उत्सवाच्या दिवशी वापरले जातात. सो उत्सवाच्या अगोदर इथे त्याची तयारीसुद्धा केली जाते. मंदिरातून बाहेर आल्यावर आपल्याला मोठमोठाले शेड आणि समोर दिसतात त्या पवड्या पाहायला मिळतात, ते म्हणजे धर्मशाळेचंच एक रूप आहे. इथे यात्रेच्या वेळेला प्रचंड गर्दी होते आणि खास करून जेव्हा भाकणुकीचा कार्यक्रम असतो इथे तेव्हा पाय ठेवायला सुद्धा जागा नसते आणि म्हणूनच ही सोय सर्व भक्तांसाठी इथे करण्यात आलेली आहे. आपण मंदिराच्या मागच्या बाजूस आल्यावर आपल्याला आणखी एक मंदिर पाहायला मिळतं आणि हे मंदिर आहे ते म्हणजे श्री हनुमंताचं मंदिर. जय श्रीराम. हनुमंताचं दर्शन घेतल्यावर आपण प्रदक्षिणा मार्गातून पुढे येणार आहोत. पुढे जात असताना दोन निवांत बसलेले आजोबा माझ्याकडे कुतूहलाने पाहत होते. जणू काही त्यांना काही सांगायचं होतं, माझ्याशी गप्पा मारायच्या होत्या आणि म्हणून मी सुद्धा काही वेळ तिथे स्थिरावलो.
8 दिवस यात्रा असते, भाकणूक असते.
भाकणुकीचा कार्यक्रम सुद्धा इथे होतो.
हा, आणि बसायला तुम्हाला जागा मिळत नाही इथे लोक असतात.
आणि इथे आजूबाजूला मी हे सर्व बघितलं, इथे खूप मोठे शेड बांधले, ते कशासाठी आहेत इथे हे सर्व?
ती माणसासाठी बसायला.
ते माणसासाठी, म्हणजे जत्रेच्या काळात इथे खूप गर्दी होते तेव्हा इथे बसतात का लोक?
हा. हा, आम्ही इथलेच आहे.
ठीक आहे, इथलेच आहे. जत्रेच्या काळात इथे खूप गर्दी होत असेल.
अरे खूप तुम्हाला जायला वाट होत नाही, देवापासून जायला वाट होत नाही.
मित्रांनो, यावर्षी सुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी भाकणूक इथे पार पडली आप्पाच्या वाडीला. पण मंदिर लॉकडाऊन असं करण्यासारखं काहीच नाही, कारण की तुम्ही सुद्धा पूर्ण पाहू शकता मंदिर पूर्ण ओपनच आहे आणि भाकणूक अगदी साध्या सुद्धा पद्धतीने पार पडली यावर्षी.
हां.
आणि तुम्ही इथे या, मन खूप प्रसन्न होईल. पार्किंगला सुद्धा खूप जागा आहे इथे आणि व्हिजिट करा. आदमापूरला बाळूमामांचं सुद्धा दर्शन घ्या आणि शिवाय हालसिद्धनाथाला दर्शन घेऊन आप्पाच्या वाडीला तुम्ही येऊ शकता.
मित्रांनो, बाळूमामा त्यांच्या हयातीत बरेच वेळेला या हलसिद्धनाथाच्या खडक मंदिराला भेट देत असत आणि संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा भूमीला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या असं माझं प्रांजळ मत आहे. आणि म्हणूनच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा आणि जर तुम्ही कोल्हापूर मार्गे पुढे बँगलोरला येत असाल तर नक्की या आप्पाच्या वाडीला नक्की व्हिजिट द्या. हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. आपण पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत.